नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले पीक आहे. आले पिकामध्ये आंतरपीक म्हणून मक्का घेतलेली आहे शेतकरी बांधवांनी. तर याविषयी याचा फायदा आणि तोटा या विषयावरती आपल्याला आज चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, कुठलंही आता हे आल्याचं जरी पीक आपण जरी धरलं समजा तर आले पिकामध्ये आंतरपीक म्हणून बरेचसे शेतकरी मक्काची लागवड करत असतात, त्याचबरोबर गहू गव्हाची लागवड करत असतात, त्याचबरोबर टरबूज झालं त्याची पण लागवड करत असतात. आणि बरेचसे काही ठिकाणी जे आहे का कांदे जे असतात समजा वीस बाईचे कांदे, टोंगळा ज्याला आपण म्हणतो, गोट गोट कांदा, त्याची पण लागवड करत असतात. पण बरेचसे शेतकरी, मॅक्झिमम शेतकरी आलेमध्ये जे आहे का मक्काची लागवड करत असतात. तर त्याचा जो एक फायदा पण आहे आणि त्याच्यापासून तोटा पण आहे. तर सर्वप्रथम आपण जे आहे का त्याचा जो त्याच्यापासून जो तोटा होतो समजा, तर त्यावरती आपण चर्चा करू. आले पिकाच्या आपण जर विचार केला तर नोव्हेंबर महिना पूर्ण संपत आलेला आहे आणि ऑक्टोबर शेवट म्हणजे पंधरा आपलं ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबरच्या आसपास समजा तिथून पुढे जे आहे का आले पिकामध्ये फुगवण होण्यासाठी चालू होत असते. आणि आपण फुगवण होण्यासाठी कुठल्याही पिकाला सूर्यप्रकाश मिळणं खूप गरजेचं असतं. तर मक्काचं जर समजा आपण जर मक्काची लागवड केली तर आपल्या उत्पन्नामध्ये घट होऊ शकते. कशाची? आले पिकाची. त्याचं प्रमुख कारण म्हणजे आले पिकासाठी जे अन्नद्रव्य आपल्याला पाहिजे आहे तर ते मक्का आपण घेतल्यामुळे मक्कामध्ये पण ते न्यूट्रिएंट मिळत असतं. तर मक्काचे जे रूट्स असतात तर ते ऑब्झर्व केल्यामुळे जे आहे का आल्याला जेवढं अन्नद्रव्य मिळायला पाहिजे तर त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन झाल्यामुळे ते मक्का पण ओढून घेत असते, त्यामुळे पण आपल्या उत्पन्नामध्ये घट होत असते. त्याचबरोबर जेव्हा मक्का आले पिकाच्या वरती निघून जात आहे समजा आणि त्याची पूर्णपणे सावली आलेवरती पडते मक्काची, तर जो सूर्यप्रकाश मिळायला पाहिजे समजा तर तो सूर्यप्रकाश जो आहे का न मिळाल्यामुळे आले पिकामध्ये जे आहे का उत्पन्नामध्ये घट होण्याचे चान्सेस राहत असतात. त्याचबरोबर इथून पुढे आले पिकामध्ये जी साईज बनायला पाहिजे कंदाची तर ती पाहिजे अशी साईज जी का बनत नसते. तर त्याचं कारण म्हणजे हेच आहे की पिकाचं कॉम्पिटिशन दुसऱ्या पिकासोबत, अन्नद्रव्याचं कॉम्पिटिशन असो, त्याचबरोबर पाण्याचं असो, त्याचबरोबर जे आपण ज्या पण आपण गोष्टी करतो समजा तर ते कॉम्पिटिशन झाल्यामुळे आपल्या आले पिकामध्ये जे आहे का उत्पन्नामध्ये घट होण्याचे जे आहे का चान्सेस जास्त राहत असतात. त्याचबरोबर कंदाची जी साईज बनायला पाहिजे तर ती साईजही पाहिजे अशी बनत नाही. त्याचं कारण म्हणजे की सूर्यप्रकाश कमी मिळाल्यामुळे उत्पन्नामध्ये जे आहे का आपल्याला घट होत असते. त्याचबरोबर आपण <clears throat> दुसऱ्या गोष्टीचा जर विचार केला त्याचा फायदा, तर फायदा हाच आहे की एक साधारणपणे जर आपण विचार केला तर आपण इंटरक्रॉप म्हणून आंतरपीक म्हणून जर मका लावली समजा तर एक एकर क्षेत्रामध्ये एक साधारणपणे पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत समजा मका निघत असते. याच्यामध्ये समजा एक अंदाज आहे हा, ज्यांनी समजा जास्त चांगले प्रॅक्टिसेस केले तर जास्त ॲव्हरेज निघू शकतं. तर जर एक सा सरासरी जर आपल्याला जर विचार केला आपण तर आल्याचा जो आपल्याला खर्च आलेला असतो समजा फवारणीचा असो किंवा मग जे ड्रिपचे थोडेफार जे खतं असतं समजा एक चाळीस पन्नास हजार रुपयापर्यंत आपल्याला जो खर्च येत असतो समजा, तर तो खर्च पूर्ण खर्च एक अंदाजे मक्का पिकामध्ये जे का निघून येत असतो. आपण किती जरी आपण अंदाजे जर लावलं समजा तर एक साधारणपणे पन्नास ते साठ हजार रुपयापर्यंत जे का आपल्याला मक्का पीक उत्पन्न देऊ शकतं. आणि आले पिकाला जो एक समजा फवारणीचा आणि काही खतांचा जर खर्च जर जरी आपण विचार केला तर एक साठ सत्तर हजारपर्यंत आपल्याला जो खर्च येत असतो समजा, तर दोन्ही पिकांमध्ये जर आपण विचार केला तर मक्काच्या पिकामध्ये आपल्याला पूर्ण खर्च आपल्याला निघू शकतो. चालू वर्षाचा आपण विचार नाही करू शकत कारण की बियाण्यासाठी आपल्याला जास्त खर्च लागलेला होता. पण जो फवारणीचा किंवा मग खतांचा जो खर्च असतो एक सरासरी एक मदत म्हणून समजा आपल्याला थोडीशी पिकामध्ये खर्च आपला कव्हर करण्यासाठी आपल्याला जे आहे का त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, जर बरेचसे शेतकऱ्यांचं एक म्हणणं झालं होतं की उत्पन्नामध्ये किती घट होऊ शकते समजा, तर एक साधारणपणे जर विचार केला आपण तर एक वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत जे आहे का आपल्या उत्पन्नामध्ये घट होऊ शकते मका पीक घेतल्यानंतर. यामध्ये जर आपण गहू जर घेतला समजा तर गव्हाची एक हाईट एक साधारणपणे दोन अडीच फुटापर्यंत जात असते, तर त्या हाईटपर्यंत आल्याची पण आपली हाईट असते समजा, त्यामुळे सूर्यप्रकाश हा झाडाला आले पिकाला पण व्यवस्थित मिळत असतो. त्याचबरोबर जे आपण गहू घेतलेला आहे समजा किंवा मग टरबूज घेतलेलं असतं समजा नंतर, तर गव्हाचं समजा, तर त्यामुळे जे उत्पन्नामध्ये घट होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. त्याचबरोबर बरेचसे शेतकऱ्यांना समजा ज्यांचे प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये असेल आणि खोडवायचं नियोजन असेल तर ते एक साधारणपणे जेव्हा जानेवारी शेवट पाला बसत असतो समजा, अशा वेळेला आपण जर टरबूज पिकाची जर लागवड केली तर त्याचे आपल्याला बेनिफिट्स जास्त आहे. मक्का आणि गव्हाच्या तुलनेमध्ये जर आपण विचार केला तर त्याचे फायदे खूप आहे. तर ते फायदे म्हणजे असे की जेव्हा पूर्णपणे पाला बसलेला असतो आले पिकाचा त्यावेळेला जर आपण टरबूजची लागवड केली समजा तर टरबूजचं पीक एक साधारणपणे दोन अडीच महिने अडीच ते पावणे तीन महिन्यामध्ये निघून येतं. तर अशा वेळेला जे का जेव्हा आले आपलं सुस्त अवस्थेमध्ये गेलेलं असतं आणि त्यावेळेला सावली आपल्याला खूप गरजेची असते, तर त्या प्लस पॉईंट म्हणजे हाच असतो की टरबूजचे जे वेलं पांगता तर ते आल्याला पूर्णपणे कव्हर करत असतात, तर सावली मिळत असते. सावली मिळाल्यामुळे जो आपला कंद असतो तर तो व्यवस्थित सेफ झोनमध्ये गेलेला असतो. त्याचबरोबर आपण जे फर्टिगेशन करत असतो टरबूज पिकासाठी, जे खतं वगैरे आपण घेत सोडत असतो तर ते आले पीक पण उचलत असतं. त्याचबरोबर जेव्हा टरबूजची हार्वेस्टिंग होते, कटिंग होते, त्यानंतर जे आहे का आले पीक पण कुठे मुठे ते का दिसायला चालू होत असतं. त्यामुळे टरबूज पीक जर लावलं समजा आपण येणाऱ्या काळामध्ये ज्यांना खोडव्यासाठी ठेवायचं आहे त्यांच्यासाठी, तर आपल्याला जास्तीचा फायदा होऊ शकतो. त्याचं म्हणजे की जे टरबूज पीक आहे ते पण आपलं निघून जाणार आहे, जे आलेचं आपलं पीक आहे समजा ते पण व्यवस्थित सेफ झोनमध्ये राहणार आहे. आणि उत्पन्नामध्ये एक साधारणपणे जर आपण विचार केला तर वीस ते पंचवीस टक्क्यामध्ये उत्पन्नामध्ये फायदा होतो, उत्पन्न वाढत असतं. त्याचं कारण म्हणजे हेच की आपण आले पिकाला खतं देत नाही, पण टरबूज पिकाला जे आपण खतं देत असतो ते आपल्याला आले पीक पण उचलत असतं. त्यामुळे जे का चांगल्या प्रकारे जर्मिनेशन होण्यासाठी फायदा होतो, कांद्याची साईज होण्यासाठी फायदा होतो, भरपूर काही गोष्टींचा जे का त्याच्यापासून फायदा होत असतो. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की आले पिकामध्ये आंतरपीक मक्का असो किंवा कुठलंही पीक असो त्याचे फायदे काय असतात किंवा तोटे काय असतात याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.